I T R filing दोन हजार पंचवीस साठी मोठे बदल. आता हे फॉर्म्स वापरा, अन्यथा होईल त्रास. यावेळी I T R file करता थांबा. नवीन फॉर्म्स आणि नियम जाणून न घेतल्यास तुमचं रिटर्न रद्द होऊ शकतं. आता I T R म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करणं ही काही नवीन गोष्ट राहिलेली नाही. पण दोन हजार पंचवीसमध्ये टॅक्स विभागाने सात I T R forms update केले आहेत आणि या अपडेट्समध्ये काही बदल सामान्य करदात्यांपासून मोठ्या कंपन्यांपर्यंत सगळ्यांनाच लागू होतात. चला, थोडक्यात आणि सोप्या भाषेत ते समजून घेऊ. सर्व फॉर्म्स वेळेत जाहीर. यंदा पहिल्यांदाच टॅक्स डिपार्टमेंटने सर्व सात फॉर्म I T R एक ते I T R सात वेळेआधी म्हणजेच एप्रिलमध्ये प्रसिद्ध केले आहेत. त्यामुळे आता करदात्यांना प्लॅनिंग करायला अधिक वेळ मिळतोय. I T R एक आणि I T R चारमध्ये काही बदल नाहीत. जर तुमचं उत्पन्न पगार, पेन्शन, घरभाडं किंवा बँकेच्या व्याजावर आधारित असेल, तर तुम्ही I T R एक वापरू शकता आणि जर तुम्ही प्रेझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंतर्गत व्यवसाय करताय, तर I T R चार वापरा. या दोन्ही फॉर्म्समध्ये यंदा कुठलेही बदल नाहीत, त्यामुळे चिंतेचं काही कारण नाही. पण I T R दोन आणि I T R तीनमध्ये बदल आहेत. यावर्षी I T R दोन आणि I T R तीनमध्ये काही महत्त्वाचे बदल झाले आहेत. उदाहरणार्थ, जर तुम्ही शेअर्स, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली असेल आणि त्यातून कॅपिटल गेन मिळवला असेल, तर आता वेगवेगळ्या प्रकारचे गेन्स वेगवेगळ्या हेड्समध्ये दाखवावे लागतील. हे केवळ पारदर्शकता वाढवण्यासाठी आहे, पण जर चुकीचा डेटा दिलात तर रिटर्न रिजेक्ट होऊ शकतो. बिझनेस फॉर्म्समधील बदल. I T R पाच ते I T R सात हे मुख्यतः कंपन्या, संस्था आणि ट्रस्टसाठी असतात. या फॉर्ममध्ये काही नवीन रिपोर्टिंग फील्ड जोडण्यात आले आहेत. उदाहरणार्थ C S R expenditure, E S G reporting यांसारख्या गोष्टी. ई व्हेरिफिकेशन आणि प्रीफिल्ड डेटा वापरा. सगळे फॉर्म्स आता प्रीफिल्ड माहिती देतात, म्हणजेच PAN card, Aadhaar card, bank details, salary data इत्यादी ऑटोमॅटिक भरलेलं असतं. फक्त खात्री करून पुढे जा आणि I T R भरल्यानंतर ई व्हेरिफिकेशन करणं विसरू नका, अन्यथा तुमचं रिटर्न वैध मानलं जाणार नाही. तर मंडळी, या नवीन फॉर्म्स आणि बदलांवर लक्ष ठेवा आणि यंदाचा I T R file करताना एकही चूक होऊ देऊ नका. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.